ज्यांच्या विचाराने प्रेरित झाले सर्व भारतीय लोक, ज्यांच्या विचाराने प्रेरित झाले सर्व भारतीय लोक, ते निर्भीड वक्ते, तडफदार नेते लोकमान्य टिळक, लोकमान्य टिळक. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे अशी सिंहगर्जना दिली. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे अशी सिंहगर्जना दिली. भारतीय जनतेत स्वतंत्र प्राप्तीची प्रेरणा निर्माण केली, प्रेरणा निर्माण केली. राज्य करणे म्हणजे सूड उगवणे नाही, राज्य करणे म्हणजे सूड उगवणे नाही, सरकारचे डोके आहे का ठिकाणावर, असे अग्रलेख लिहून ज्यांनी कोरडे ओढली इंग्रज सरकारवर, कोरडे ओढली इंग्रज सरकारवर. दडपशाही आणि तुरुंगवासाची त्यांनी पर्वा नाही केली. दडपशाही आणि तुरुंगवासाची त्यांनी पर्वा नाही केली. सतत सिंहासारखी सिंह गर्जनाच त्यांनी दिली, सिंह गर्जनाच त्यांनी दिली.